छम छम न न न न हरीचे वाज पैजन गबाई.
काय चाललं शिरपतराव?
काय नाही, शांडाबाळी करतो.
हा ना, आयला या वर्षी भावले बरं का, लय पैसे होतील तुला.
काय करतो लय लांब. नाही चांगला आहे बाजार. नाही आपली कडकीतली का भाऊ.
हा ना, क कष्ट आहे तेवढे ना, कष्ट.
हा चालू सात आठ दहा सात आठ दहा डाग गेले.
हा ना, औषधं पाणी सगळंच करावं लागतं बरं.
हम्म. हम्म.
याला लई लई किट लागत याला.
आठ नऊ आठ नऊ हजार लेवल चालू सध्या.
हा ना, भारी भारी भारी.
हम्म. काय होतो लय लांब नाही का?
तेवढं काम कर ना आपलं.
कंच रे
बस का आता आयला विसरून नाही जातो बाबा तू, गडी गडी सांगावं लागतं का ते नाही का तेवढं ते मागं सांगितलं होतं ते.
कंच कंच काय तुला वालाचं बी लागत ते का मग
ते नाही रे, ते नाही का झोपडीमधलं
कंच रे मला?
कोपीमध्ये जाते नाही का तुम्ही तिकडं.
हा चॅम्पियन बरोबर आहे.
हा ना,
मग ते त्याला ते त्याला काय करू?
ते तेवढं आपलं जमून द्या.
अरे अरे काय तुला काही वाटलं पण शरम माझ्या आयटम येतो पहिल्यापासून.
आयला आपण लंगोटी या रे, जर तू ह्या टायमाला नाही काम येणार मग कधी काम येणार मला सांग बरं.
अरे पण तू दुसरी काय वस्तू माग. आज असा कोण माणूस आहे, असा कोण माणूस आहे, असा कोण उदार होईन?
फक्त एकदा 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 एकदा, मी कायम नाही म्हणत ना, एकदा एकदा फक्त.
हा अरे एकदा तो म्हणलं खरं, पण ती माव किती नाराज होईन. कि किती आहे ना आहे ना त्याला पाठवाय मी लय लय जळ खायले लय जळ.
या बाय असं बी तुझं आयटम असेल त्याच्यात काय मग आपण काय आयटम हां <laughs> नक्की म्हणजे आज प्लॅनच असं करायचा.
नक्की ना बरं. नाही तर तुझ्या ताब्यात भेटलो तू लगेच ती तिकडेच घेऊन पळ.
नाही नाही असं नाही होणार. मी धोका देईल का बाबा? नाही धोका देईल का? मी एवढा स्वार्थी नाही.
एकदाच बघा एकदाच फक्त.
स्वार्थ स्व एकदा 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 हां मग मी खर्च करतो ना,
हा नाही तर तू उठला का तू तू ते त्याला खर्च लागणच मग वा खर्च लागणच तर फुकट नाही, फुकट काही नाही.
करतो करतो ना मी एवढं.
किती? दोन हजार पळ दे सोडून.
नाही रे, अरे नाही नाही, तुम्ही तू म्हणला होता ना गोव्याला जायचे, तुमचा वीस हजार रुपये खर्च करतो ना.
वीस हजार काय होतो गोव्याला? गोवा फिव गोवा फिवा नाही.
होतं बरोबर होतं.
मी काय म्हणतो ते गोव्याचं मर्दी तू ना मला काहीतरी मला इथंच काहीतरी मदत कर.
हां हां बरं तुला एवढं टाकून देतो आता सर.
किती? पाच ना?
हां ॲडव्हान्स टाकून देतो.
हा आपण एकदाच नाही तर तू माझी प प पाच हजारात पन्नास टाईम ते नाही जमणार.
हा एकदा नाही रे, म्हणजे एवढं एवढं भरोसा नाही का?
काय बा एकदा माणसाच्या मा एकदा बुद्धीत पालट झालो काय करता येत नाही.
नाही नाही बरं मला एक सांग, नंबर तोच आहे ना?
तोच आहे तोच.
आले का?
पाच हजार.
हां या बाबू, पण मग कानोकान कोणाला खबर लागतं कामा नाही बरं का.
हा पण एकदा बघा हो.
हां तुला माहिती आहे माझ्या घरी किती माझ्या अंजाळ आहे, मग अवघड आहे.
हा हा
हां म्हणजे अजिबात काय म्हणते एवढं पोरसला कळलं नाही पाहिजे.
बरोबर आहे. नाही तर मग ते तर सगळी चव जाईल चव.
चव म्हणजे चव बी जाईल, माझं आयुष्यच बेचव होऊन जाईल.
तुला किंमत नाही ठेवणार, किंमत तुझ्या बायको बहुत जर माहीत झाली
हां हा बायको बाय बायको नावच काढू नको.
<laughs> वाघी नाही वाघी ती
नाही दोघे मधून तिसऱ्याला सुद्धा कळलं नाही पाहिजे,
नाही, हिची जबाबदारी मावा.
तिला सुद्धा नाही कळलं पाहिजे.
तिला सुद्धा नाही कळलं पाहिजे काय झालं.
हा का?
आपण जसं प्लॅन केला ना तसं.
आता हे पाच हजार मित्र देऊन टाकतो.
हं?
पाच हजार तिच्या मारू दे.
हा हा ते तू तू कसं मॅनेज करायचं ते पाय.
हां हां हां
बरं पाय तू, मी येतो माणसं कामाला येतो येतो मग मला फोन कर तेवढा.
बरं.
हं.
अरे एक एकाचे वैताग मिटवता मिटवता एक कोणतं पाहू लावतो काय ते डोक्यात लावावं लागेल आगळं वेगळं. या टायमाला येऊन जाते रोज.
हो मेरे परदेसी जाना नहीं मुझे छोड के.
दहा वाजून गेली, फार डोकं खायला. का रे?
काय बोलवलं आज मला इकडे?
तुला माहिती नाही रोज नीती नियमाप्रमाणे तू आज का टाइम केला एवढा?
अरे उशीर झाला, आज पाणी नाही आलं ना घरी.
ते पाणी मारते पण इकोणची इकोणचं काय तू काळजी करते का नाही?
मग घरचं काम काय करायला नको का? घरामध्ये पाणी नाही, कालपासून पाणी नाही, म्हणून मला उशीर झाला यायला.
मग मला मला पाणी भरू लागलं, पण मला म्हणते आमच्या घरी येऊ नको, लोक शौच खाते.
हा मग खाणारच ना, मी गावात राहते, आजूबाजूला घरं असतात. मग तू पण लगेच काय यायला निघालास.
रात्रीचं ये म्हणलं येऊ का म्हणते, रात्रीचं तुला बी वाटत
हम्म. मग बाहेर सगळे लोक जेवल्यावरती बसलेले असतात, मग कुणी बघितलं म्हणजे?
जाय ना बस तुला काय. अरे मी मी पार म्हाताऱ्याचं रूप घेऊन येईन तर मी साडी नेसून येत जाईन.
हम्म.
मग म्हणायचं माझी मावशी आली.
असं पण तू म्हाताराच दिसतोस, समजलं ना?
ऐ ऐक ना, मी साडी नेसून येत जाईन.
म्हाताऱ्याचं रूप घेणार म्हणे.
कोणी विचारलं का कोण कोण पाहून म्हणा माझी मावशी, आणि मग आपला रात्र चालू देऊन गाडा.
<laughs> अरे बावळ, पण मूछ काढावी लागेल त्याचं काय?
हा काढीन टायमापुरते.
शी, किती घाण दिसणार तू मूछ काढल्यावर यार.
पण पण मी काय म्हणतो माहिती काय, पण एकदा मावशी आणि ते तु- तु- तुमच्या घरातले म्हणा मी मावशी पशी झोपन म्हणा, आम्ही एकत्र झोपू मावशी.
हा <laughs> एवढं डोकं चालतं कुठून? हा
मजाच मजा रातभर.
हम्म, चांगलंय, चांगलं ठरवलंय तुम्ही नाटक.
हं? हं? मग ते काय आता इकडे ये रानावानात ते बिबर लोक ना इकडे ध्यान ठेवून राहते बा, कोण कुठं जातं कोण कुठं जातं, लोकांना लय उद्योग.
हम्म हम्म. आता कसं म्हटलंस की लोकांना उद्योग आहे, हा मग ते सगळ्यांचे लोकांचे उद्योग बघूनच मला यावं लागतं ना भेटायला.
हं. पण इ- इथं कोणी येते का? इथं कोणी येते का?
हा इथे कोणी येत नाही.
आजपर्यंत कोणी आलंय का?
नाही.
हं? इकडं फक्त जंगल की मंगल दोघांच राज राहते.
हम्म. आता राहू दे, बस झालं बस झालं, जास्त बोललास, लय जास्त बोललास.
हं? हं? तू तुला काय राग येतो मा म्हणून?
बरं इथे कशासाठी बोलवलंय मला?
तुला माहिती नाही आपलं नेहमीचं काय राहतं.
हम्म, नेहमीच राहतंय ना, नुसतं बोलायचं बसायचं बस.
हं? ते बाकीचं
बाकीचं काय? काय बाकीचं काय आहे की नाही तुला?
मी काय म्हणतो, ऐ आपण गप्पा नंतर करू, गप्पा नंतर करू.
हा हम्म हम्म.
चल मग चला.
अरे पण आ- आ- आज मूड नाहीये माझा.
आहे माझ मूड नाही, मी चल तो तो नाव घेणार नाही. रुसलो देवर
रुसलास?
रुसलो.
अरे बाबा रुसलास कशाला?
हं.
रुसायची काही गरज नाही. चल चल चल.
मग मला मूड आला तू म्हणती मूड नाही.
आज आहे ना यांना सोडणारच नाही पकडल्याशिवाय.
किती वेळ झाला?
थांब का गाटका बा, थांब.
आवाज येतोय.
अरे
या या बाहेर या, बाहेर या, या
अ, कोण आलं?
कोण आहे?
पटकन,
कोण आहे?
कोणाचा आवाज आहे?
या पटकन या.
हा अरे श्रीपती बोल ना, कोण आहे? तुला सांगितलं होतं मी इथं नको रोज रोज.
हम्म. झालं का?
अ, क- क-
गाव नसलो तुम्ही गाव दोघ आहे ना बरं का?
पण आम्ही गावात नाहीये ना आम्ही.
नाही नाही गावात नाही आहे. एवढले एवढले पोरांना जर पाहिलं तर त्यांच्यावर काय परिणाम होतील?
आम्ही ना गप्पा करतो गप्पा.
नाही नाही गप्पा नाही, तुम्ही गप्पा गप्पा करीत असेल मध्ये.
अ, नाही हो, ऊन लागत होतं ना, आतमध्ये बसलो होतो आम्हाला.
या अशा गप्पा नाही मारू. मध्ये काय उंदीर पकडत होते काय?
नाही बसलो होतो असं.
मग मग उंदीर मांजर खेळत होते?
जाऊन मी काय म्हणतो या बाय कोणाला सांगायचं ना मग आम्ही आलतो मग
हां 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 काय सांगायचं नाही. हा असं थोडी आहे. मग ते काय फोटो बिटो कशासाठी काढले? फोटो काढले, व्हिडिओ बनवला, तुमच्या आवाजाची रेकॉर्डिंग केली.
आ- ऐका ना, असं असं करू नका, सगळ्यांना समजेल नाही तर असं.
प्लीज या बाय तुझ्या पाय पडत ना.
बरं बरं मी काय आणतो, कसं कसं करू मग?
हा,
कसं करू? तसं करू का तसं? <laughs> हां कसं करू असं
काय बोलताय ते?
नाही येऊ नाही वाटत,
शिरपतराव
हा
तुझ्यासारखं
येऊ नाही वाटत, येऊ नाही वाटत.
हा,
तुझ्यासारखं मला तुझ्यासारखंच करायचंय.
नाही नाही ती ती तिला भी नाही, ती लय भीती, खूप भीती, खूप भीती, खूप भीती.
हा घाबरते, हा घाबरते घाबरते.
ती ना शिरपतराव सोडून कोणत्या ब पुरुषाला हात अंगाला
सावली पण नाही, सावली
नाही लावायचं नाही. त्या
सावली सुद्धा.
पण नाही पडू दे.
काय करायचं माहिती आहे का? डोळ्याला रुमाल बांधून घ्यायचं, समजायचे शिरपतरावाचे.
नाही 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 शिरपत
हां नाही का टाकू व्हॉट्सअप
ए बाबा नको.
नाही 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 नाही.
मग मग
तिचा नवरा किती खतरनाक आहे,
हा,
माहिती आहे मला.
तिला कापून टाक कापून.
मग मग ते वाळायला माहीत पडते फक्त, तो वाळायला माहीत पडलं का दिसायला वाळाय पण आहे कसा डायरेक्ट कोयता काढितो. हां या बाय आता याला एकच पर्याय.
मी तुला दोनशे रुपये देतो, दोनशे रुपये मिटून टाक, मिटून टाक.
हा, हा.
दोनशे काय तू दहा हजार दिले आणि वीस हजार दिले तरी मी मानणार नाही. बरं थांबा टाकून देतो एकदा.
नको.
आहो आहो, असं करू नका, असं करू नका हो. माझ्या नवऱ्याला समजेल, असं करू नका.
हा ना
आम्ही माफी मागवतो, उठवायचं काढतो आता
हा हा
नाही
या, आम्ही येणार नाही, आम्ही चुकलो, आम्ही आम्ही
हा हा, चुकलं
नाही नाही
चुकलो,
चुकलं आमचं, परत नाही असं.
त्यानं मला काय होणार रे? तुमच्या उडबाशा काढून मला काय फायदा आहे का?
आम्ही चुकलो, आम्ही चुकलो चुकलो चुकलो.
बरं मी काय आणतो, चला ना मग
कुठे?
मी येतो मी येतो मी येतो मी येतो.
हा हा, चला चला चला, घरी चाय प्यायला, जेवायला.
पुढं. नाही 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 शिरपतराव बरं जाऊ दे बरं ते.
बरं मी काय म्हणतो, ये
तू काय करतो बरं?
आम्ही गप्पा करत होतो फक्त.
मग चला ना मग मी पण गप्पा करतो. मला इतकी गप्पा, मला आहे ना इतकी गप्पा मारायची आवड, इतकी गप्पा मारायची आवड आहे.
ये गप्पा चालू आहे आपल्या इकडं का?
जसे तुम्ही कसे अशी एकांतात गप्पा मारत होते तसे मला गप्पा मारायचे.
हां मग मग मार ना, आपण दोघं मारू.
नाही दोघं नाही, मला आहे ना चेंपीसोबत गप्पा मारायच्या मला लय हौस आली.
माझ्यासोबत?
हो नाही जाऊ दे.
आ- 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 मी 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 गप्पा मारते, मी मी मारते गप्पा मी.
हा म्हणजे कसं आहे माहिती का, आपण अजिबात काय करायचं नाही. गेला ना आम्ही दोन एक तास गप्पा मारू, तू मस्त इथं राखण राहायचं
शिरपत,
दोन तास फक्त, जास्त नाही.
तू काय कर ना.
भले तू ये ना इथं मस्त उशी बिशी टाकून झोपून घेऊ आरामशीर.
अरे माझं काळी उलट पालट पण उलट पालट.
लोळा तरी नाही उभं राहिलं पुरं सरळ होऊन जाईल. त्याला काय काळे झालं काय काळ झालं काय होतं, असं उभं राहिलं का ते बरोबर सरळ होऊन जाईल, सरळ होऊन मग काय हरकत नाही.
अहो मर्जी नाहीये ना. आ, नाही नाही, नाही, माझी आहे, आहे माझी मर्जी आहे,
<laughs> मग
हा बाय मी काय म्हणतो,
माझी मर्जी.
हा
पण गप्पा येणार जसं व्यवस्थित करा म्हणजे परत
लय मस्त लय मस्त. इतक्या इतक्या प्रेमाच्या गप्पा मारल्या, इतक्या प्रेमाच्या गप्पा मारल्या ना ती मला होऊन म्हणाल उद्या तुम्ही या पण गप्पा मारायला.
एक दिवस बघा, एक दिवस
पण हे हे चुकीचं आहे, हे तुम्ही वागताय ते.
तुम्ही करते बरोबर आहे.
अन्याय करू राहिले.
हा
तुम्ही तुम्ही ब्लॅकमेल करताय का आम्हाला?
ठीक आहे.
नाही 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 नाही. करा ब्लॅकमेल, करा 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 करा.
मग हे बा काय माहिती का, ज्या गोष्टी प्रेमात होत्या ना त्या भांडणामध्ये होती नाही. मला काय वाटतं माहिती का, थोडं असं प्रेमात घेऊन टाका, प्रेमात. काय चंपा हा हजार बाई आहे ना, <laughs> आहे की नाही?
प्रेमात प्रेम.
असं नको करू.
तिला अंग तिला हा सण नाही सण नाही होत अंगावर हात टाकणं.
नाही का? काय सण नाही होत, काय सण नाही होत, हा
हा. मग नको.
शिरपती.
काय सण नाही होत, काय सण नाही होत, काय सण नाही होत. हा टाकू फोटो, टाकू फोटो, टाकू.
नाही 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 नाही, नको नको नको, नाही, हात ठेव ठेव हात.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही ना गप्पा करायला लागले सर,
हा
हा
पण पाच मिनटं गप्पा करून लगेच या बाहेर.
हा बरोबर.
पा पाच मिनटं पाच मिनटं अं, किती दोन मिनटं?
दोन.
दोन तास गप्पा, माझ्या गप्पा आहे ना, गप्पा लय आरामात राहत्या.
नाही नाही एवढं नाही एवढं नाही एवढं नाही. हां हा बाय तुम्हाला पाहिजे पण मी दहा मिनटं देऊ शकतो, त्याच्या पुढं नाही.
मला
हा, बरोबर आहे.
मी लगेच मध्ये येऊ शकतो.
मला इतकं हळू बोलायला लागत ना, इतकं हळू बोलायला लागत ना.
नाही तू थोडी आता तू जर गती वाढव बोलण्याची, बोलते बोलण्याची गती वाढव.
नाही काय काय बोलायला तू काय माझ्या तोंडातून नाही, तू काय पडला म्हणजे
हं, जाऊ दे तू काय म्हणजे तो
मी जरा बोलू का यांच्याशी?
कसं चांगलं वाटत. अय काय आहे हा बरं जाऊ दे मूर्ती, हे का
नाही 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 नाही, तुम्ही हात टाका ना, हात टाका, हात टाका, हात टाका.
ते भारी वाटतं ना.
चालते चालते चालते. अ, मी येते गप्पा मारून.
ये बघ इथं थांबायचं, दरवाजा बाहेर थांबायचं, हं इथं थांबायचं, कोणी आलं बिलं तर आपल्याला आवाज द्यायचा. हं समजलं ना?
हा
अजिबात हुका चूक करायचं नाही. जसं काय पारेदार राहतो ना असा पारा द्यायचा फक्त इथं. हां
बघतेच मी.
हां ते नंतर नंतर आता आपलं झालं.
हा हा.
<laughs> येऊ का शिरपतराव, आलो लगेच. हां आलो, दो, दोन दोन तास आलो लगेच. चला जुक्कू जुक्कू, तुला पाणी पाचतं ना मध्ये.
मी जरा पाणी पिऊन येऊ का?
<laughs> चल जुक्कू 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 आगीन गाडी.
अहो पण असं असं चुकीचं
काय चुकीचं नाही.
सोडा मला.
मला शिरपतराव म्हणताय, त्याच्या मनामध्ये मी लयच हुशार आहे ना. बरं कसं तुला चुना लावायचं ना हे म- माझ्या मनावर आहे. थांब आता साईडला जातो. हॅलो वहिनी, तुला तुझ्या नवऱ्याची हमी देत होती ना, मा नवरा असं नाही, मा नवरा मा मोठी ते माया पुढं जात नाही. हां तुला खरी परिस्थिती पाहिजे असेल तर तू लगेच मळ्यातल्या कुपीमध्ये ये. तो चांपीला घेऊन घरामध्ये बस, खोलीमध्ये कुपीमध्ये बसला. अरे काय क- कशा अवस्थेत आहे तू जर पाहिलं नाही नाही मला पावाना सुद्धा पावाना सुद्धा मला छी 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 छी. तू लवकर ये, लवकर. तुला खऱ्यापणा नसेल तर तू लवकर ये, आणि जर तू नाही आली तर मग म्हणा तुला सपोर्ट आहे त्यांना. किती दहा मिनटं जात ना, बरं बरं ये लवकर ये लवकर ये. एखाद्या गाडी होई लागलं सर पटक्यानी, ते बाहेर आले तर तुझ्या चोर हात लागणार नाही. हा हा ये लवकर लवकर लवकर. त्याला लई मस्ती आली ना, पैसे घेऊन याची मस्ती जिरी तू आता. ठोका लाव लाव जावा याला चुळी ना ती बायको तवा याला समज.
बरं मी काय म्हणतो, द्या ना एक पप्पी द्या ना, गोड गोड.
अ, नाही हं, आता दोन तास व्हायला आले, आपण बाहेर जाऊया चला.
नाही नाही बाहेर नाही जायचं.
थोडा
बाहेर या या भाई, शी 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 शी. या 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 बाहेर या. हं? बाहेर या. उई, कपडे भाऊजी हे काय आहे?
काय तुम्ही काय करतो ते मध्ये
देवा बाबा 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 बाबा,
हा
काय करता का?
ते बटन आहे ना ते खराब झालं बा शर्टाचं.
असं हिच्याकडून लावून घेत होते ते का?
नाही ती म्हणे मला लावते आता.
लावून घेत होते का हो? काय करत होते मध्ये?
शिरपतराव
तू खरं बोल, काय करत होते?
गप्पा करत होतो.
गप्पा?
हा
हा ही शिर
भाऊजी सांगा लवकर, हे काय करत होते लवकर सांगा.
आता ते ना मध्ये होते बुवा, काय करतो ते मला तिने राखण ठेवलं होतं, राखण.
म्हणजे हा
ओय शिरपतराव
बाबू देवा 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 म्हटलं ग बाई माझं आता काही खरं नाही.
अरे नाही संसार नाही मोडणार
नको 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 बाई, हे डोळे पाहायच्या आधी हे देवाने मला वर उचललं का नाही? नको हे घाण अशी शी, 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 शी.
पण ते तुम्ही काही बोला ना.
शिरपतराव.
झालं का तुमचं? झालं
झालं का म्हणजे?
काय झालं काय झालं?
मुर्दा बसवला तुमचा, मुर्दा बसवला.
अरे
बोल
बोलत नव्हतं आम्ही, ते बटन लावत होते.
मग मुख्य घेतो.
बटन लावित होते. घर गेलं का तुमचं? गाभाडलं का?
अरे इमर्जन्सी मध्ये
बायको गेली का कुठं तुम्हाला बटन लावून दिला?
अरे ते काय झालं ना बाबड्याच्या खोडामध्ये ते अटकले ते.
घरी मारायचं ना तुमचे बटन लावले तर उघडा यायचं.
अरे पण मग ते लाज वा लाज
लाज शरम सगळी सोडली का
वहिनी वहिनी पाना
वाटले असते.
तुम्ही?
वहिनी पाना किती मुख्य घेते.
हा
अ, नाही मुके नाही घेतले.
नाही घेतले मी मुख्य
अ, नाही घेतले.
तू तरी खरं बोल ना अवदसे, तू तरी खरं बोलती
मुख्य नाही घेतले मी.
अ, मला ना जायचं नव्हतं पण यांनी बळजबरी घेऊन गेले.
का? म्हणजे कर्म माझं ग बाई, शी ग बाई, घाण.
अरे नाही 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 अरे आम्ही काहीच नाही केलं, आम्ही काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं, काहीच नाही. बटणं लावित आले तरी काही नाही केलं बाई.
अरे बटन म्हणजे ती बटन लावतच होते. अय आयला
चेन लाव, चेन लाव.
लावेल शे शिरपतराव.
किती घाण वाटत, किती घाण वाटत, किती घाण वाटत.
काय झालं घाण वाटायला?
हे काय हो, एका बाई बरोबर म्हणजे मी कमी पडले तुम्हाला? कमी पडले का?
अहो नाही तुझं
एवढी सोन्यासारखी वहिनी असू नाही तू तू नजर चांगली अशी.
नाही. अरे माझी नजर चांगली आहे शिरपतराव.
मग
हा नजर चांगली आहे म्हणून ही दुसऱ्या बाईला घेऊन येणं घुसता.
नाही नाही ती बाई बी चांगली आहे, ती बाईला सज्जन आहे.
हा बाई बी चांगली सज्जन.
हो
नाही ग, अ,
काय केलं तू खरं सांग,
ती ती
मी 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 सांगू का?
सांग लवकर.
हा हा
अ, हे इथे आले बोलले माझ्याशी गप्पा टप्पा करायचे आहेत, मग खांद्यामध्ये हात बीत घालून, अ,
हा फक्त काय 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 कशाला हात घातला?
खांद्यामध्ये हात घालून वगैरे असं माझ्याशी बोलत माझ्या
तुम्हाला काय काय म्हणून भाऊजी तुम्ही बरं झालं आज मला ना
तो टिकावला नवरा वहिनी. मा एखादी बाई असती तर नवरा कधी काढून दिला असता.
तुझं चांगलं नेवा ना शिरपतराव, तू जेवढं वरून तू जेवढं वरून काळा तेवढं आतून काळा आहे.
तुमचा पण नाही होणार. तुम्ही तुम्ही
मोबाईल मध्ये काय?
येणे येणे घात केला माझा घात.
मी कसं काय घात केला?
हा हा मी काहीच नाही केलं.
घात केला तुम्हाला गोड लाग, तुम्हाला गोड लाग, गोड नाही केला तुमच्या आता मला हात पण नाही लावायचं,
अरे
बरं मी काय म्हणतो, तुझ्या पैसे काय करायचे?
जवळ पण येऊ नका.
कायचे पैसे कायचे पैसे?
काय काय
मला म्हणे पाच हजार रुपये उसने लागत आहे म्हणे.
नाही मग त्यानं पाच हजार मला मारले
कशाचे कशाचे
उसने घेतले उसने घेतले उसने.
ते तुला फोन करायचे पाच हजार.
हा?
हा.
अरे अरे असं नाही ना काजल.
आ, म्हणजे या बाईला जवळ घ्यायचे पाच हजार रुपये घेतले तुम्ही.
अरे शिरपतराव, अरे तू काय डोक्यात आहे का रे माणूस?
तिकडे काय जायचं आपल्या गोव्याला? तुम्हाला गोव्याला जायचं?
अरे मग गोव्याला आम्ही आमच्या आम्ही जाणार आहे, आम्ही फॅमिली जाणार
गोव्याला आ,
म्हणा ना.
आहे.
गोव्याला घेऊन चालले हिला तुम्ही
हा
नाही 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 गोव्याला अ, अ, क- काय काय बोल-
बाबो.
कधी कधी गोव्याला?
मी आता तुमचा मुर्दा
म्हणाले म्हणाले
अय
बनवते.
म्हणाले गोव्याला जायचंय म्हणे तिला घेऊन.
मी आहे ना आता आता नाही, आता फारकत फारकत आता
अरे अगं काजल, हे काजल ऐक ना, आपण आपण आपण
ताई ताई
फारकत.
आपण नाही, आपण आपण जाणार आहे.
ऐका ना, अ, माझी माझी काहीच चुकी नाहीये.
नाही
अ, तुम्ही जे बोलायचं यांनाच बोला तुम्ही, माझी काहीच चुकी नाहीये.
तुला गोड वाटलं का?
नाही,
अहो पण माझी इच्छा नव्हतीच जायची.
नाही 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 तिची चुकी नाही.
मग
हिने तिला पाच हजार रुपये द्यायची कबूल केली होती.
अहो दिले का मी तुला पैसे दिले का?
मग तुला कसं काय पैसे गोड लागले? कसे गोड लागले
य- यांना यांना दिले पैसे, यांना यांना.
अरे
का हो भाऊजी?
हा?
काय केलं तुम्ही सांगा लवकर.
उसने घेतले त्याने माझ्याकडून.
नाही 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 तिची खोड मोडायची होती म्हणून मी तुम्हाला टपक्या फोन केला, म्हणलं या या असे लोक नको आपल्या
हा
अहो पण तुम्हाला शरम पाहिजे ना, म्हणजे तुम्हाला त्या बाईजवळ जायचं, त्याचे पाच हजार रुपये दिले त्या
गावात.
तसं तसं नाही झालं ते म्हणे वालवट निघले देतो म्हणे, अर्जंट लागा त्या.
माणसाला. खोटं नका बोलू, खोटं नका बोलू, खरं सांगा काय झालं लवकर.
मला पैसे काय करायचं, तिने बळबळ टाकली म्हणून तुम्हाला गो- गोव्याची तिकीट काढून देऊ.
हो, आ- आणि माझी पण इच्छा नव्हती, मला बळजबरी घेऊन गेले ताई हे.
अरे पण मग आपण काही काय नाही केलं आम्ही, काय नाही केलं ना.
तुमचा दोष आहे, तुमचा दोष आहे इथं.
अरे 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 लागल लागल लागल, नको नको नको, ते खुरफ घुसल मागून इकडून तिकडून
घुसल चांगली घुशी तर नाही, म्हणजे काहीच करायला नको, पुढं माग काहीच नको.
नको. अयो
डोक्यात घालू दे मला काहीतरी दगड या बाबा.
तू अय तू चांगलं नाही होणार. हा तू चांगलं नाही होणार, मेले मेले तुझे डोळे जातील.
आणि बायकोला फसवणं तुमचं चांगलं होईल, चांगलं होईल का?
हा नाही हो तुला काय
आ, तुम्ही तुम्ही ना आता वधून घ्या की सगळ्या बायकांना बहीण म्हणून मानतील म्हणून, अ- असं बोलून घ्या यांच्याकडून.
अगं बाबा तोंडावर बहीण म्हणाल आणि मागं जाऊन काय करेल काय माहिती, अशा कोप्यांमध्ये काय काय करतो जाऊन.
अगा अरे काजल,
मला आता नाहीच नाही तुमच्याजवळ.
बरं का आजच गेलते का तुम्ही रोज जाते कुठे?
अरे बाबा नाही ना, अरे शिरपतराव तुम्हाला फसवलं. असं असं कोणी करतं का दोस्ता सोबत?
रोज जात्या काय? रोज जात्या
अग
असं वाटतं मला.
म्हणजे आज असं केलं म्हणजे करतच असणार ना ते, मला तर असंच वाटतंय.
म्हणजे रोज भेटते का तू?
नाही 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 नाही, मी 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 नाही भेटत,
मा
मग मग थांब
शपथ बोल ना, मी भेटते का?
काल आहे ना काल नाही नाही क- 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 क-
थांब, आता मी वाळ्याला फोन लावतो, वाळ्याला फोन लावतो, वाळ्याला हिच्या नवऱ्याला फोन लावतो.
अ, माझ्या नवऱ्याला नका फोन लावू. अ, मी मी मी
मग मग तू का बरं असं बोल राहिले
पण भाऊजी,
मी काय केलं काय?
आता?
हा तुमची बायको असून तुम्ही ह्या बाईला घेऊन बसता, हिचा नवरा तिकडं, तुमची बायको तिकडं, तुझी बायको इड, लाज
आता खरं खरं सांग तू काय भानगड आहे ते. नाही थांब
अहो पण आ- आ- आमचं
आहे तुम्हाला?
दोन मिनिट थांब आधी.
आमचं प्रेम आहे ना.
तू तू सांगते का नाही?
प्रेम आहे.
खरं सांगते का? वाळ्याला फोन करू,
नाही नाही नाही
तुम्ही काला कोणाला
फोटो टाकू का?
मी काय म्हणतो,
थांब
फोन करता? तुम्ही कोणाला
वाड्याला फोन कर, वाड्याच्या सल्ल्यानं होईल आमचं प्रेम.
थांब, ते सांगतील बार.
नाही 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 नाही.
तुम्ही काला फोन करता?
घाप का तू का?
काला फोन करता?
तू पाहतच आहे, तू खरं बोलते ते आता.
तुम्हाला तुम्हाला काय करायचंय?
खरं सांग पटकन चॅम्पियन, खरं सांग बरं का,
ती तिची काही करो, तुम्ही काला
अ- अ-
काय प्लॅन होता
गेले?
बरं मी काय म्हणतो, कालचं ठेकलं किती पैसे दिले?
मला पटकन सांग. अरे यार ठकीच माझा. अरे ते तिथले कशाला पैसे देऊ?
होय. आता ना मला आता तुमच्या बरोबर बिलकुल राहायचं नाही, आता फारकत घ्यायची मला, मला राहायचं नाही.
बावडाने काय करू राहिला? तू सांगतो का नाही? मी फोटो टाक. थांब दोन मिनिट थांब, तुला तू
बरं ते गजरा पैसे दिले का नाही?
आ, आम्ही
थांब दोन मिनिट थांब,
मी तुमचे फोटो टाकेल, त्यांनी बी
आम्ही अजून प्रक प्रकरण सांगू तुमची.
दोनच मिनिट, दोन मिनिट थांब थांब.
तुम्ही टाक.
या बा हा व्हिडिओ पाय पहिले, हा कोण आहे पाय याच्यामध्ये?
कोण आहे पाय.
हाय ते.
हा मग ती आहे, तुम्ही का बरं ते त्यांचं त्यांची बायको पण विस्तारेल.
अरे ऐक, तू ऐक तसं आहे ना, त्यांना मी काय म्हणलं, तुम्ही हे मला ते करा म्हणजे हे म्हणे तू जाय म्हणे फक्त गप्पा मार म्हणे.
तुम्ही काय करायला गेले होते मला सांगा. हा असं
म्हणलं काय गप्पा मारायचे, ती म्हणे फक्त गप्पा मारायचे, म्हणून तिनं मला मध्ये घेऊन गेले ते.
नाही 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 ताई, हे- हे खोटं बोलतात, हे खोटं बोलतायत.
म्हणजे ते दोघं दोघं खोटं बोलताय, तुम्ही खरं बोलताय.
मग हे हे व्हिडिओ खरं बोलतं का नाही?
त्यांचं लफडं असो काय असो, तुम्ही काला घेतलं तिला मध्ये बाई नाही आता
ती मला म्हणे चला म्हणे गप्पा मारते भाऊजी तुमच्याशी, फक्त गप्पा गप्पा बाकी काय नाही.
हा का ते गजरे पैसे केले का नाही वापस?
अरे यार
हा हा
गजरी टकी आता चंपी.
गजरीचे, अरे ते गजरीचे गजरीचे माझ्याकडे नव्हते, ते बाबरावला दिले ते ना पैसे.
तिला पैसे घेतले पण ती आली नाही आहे ना.
तुम्ही तिघ जण नालायक माणसं आहे, तीन संसार मोड राहिले, तीन लाजा पाहिलं तुम्ही बी लाजा सोडल्या का?
नाही वहिनी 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 नालायक जर असतो तर तुला मी फोन करून बोलवलं असतं का?
प- प- पण माझी काही चुकी नाही,
अहो पण अक्कल आहे का तुम्हाला? दोन चांगले सरसून ते पोरं लागणार आले तुमचे बी, आणि का काय हा सटवे तू काय माणसांना घेऊन बसती का?
बरं
म- माझी काहीच चुकी नाही.
चप्पल कडू
मा!
अय
चप्पल कडू चप्पल.
मार नको, मार नको.
अहो पण अ- अ- आमचं
काजल ऐक ना,
लेकरू ते,
प्रेम आहे ना.
बरं बरं मी काय म्हणतो, ए
लेकरू त्याला मारू नको.
थांबा मी ना घरी जाऊन संगीला सांगते.
काजल ऐक ना, काजल ऐक ना, खरंच काहीच नाही व्हायला, शपथ काहीच नाही व्हायला.
तुम्ही आता मला शी किती घाण वाटतं का बाई, कॉपी जाऊन बसले काय नाही मला नको.
नाही नाही फक्त गप्पा, अरे फक्त गप्पा मारल्या आम्ही, काय काहीच नाही.
कपडे घालत आले आणि गप्पा म्हणजे कपडे काढून गप्पा मारले.
नाही नाही कपडे नाही ते ग ते अरे ते ग
मी काय म्हणतो, ते कालचे मौजे ते पडले होते तसे तिथे, ते नेले का नाही?
काचे मौजे काल कधी यायलो होतो मी?
मग काल
अरे नाही ना नाही ना, तू काय अडण करून राहिली?
आता घरी चला आणि कोर्टात चला, कोर्टात आता घरी पण नाही जायचं, कोर्टात चला,
हा नाही नाही क्वार्टर नाही, ऐक ना ऐक ना,
नाही लिहून लिहून लिहून
चला कोर्टात
मी
घेणं गरजेचे.
आता फारकत घ्यायची चला.
मी आहे ना, ऐक ऐक मी मी ऐक ना, आता मी कोणत्याच बाहेर नाही भेटणार, तो हिला बी नाही भेटणार.
बरं ते बाकीचे पैसे काय केले?
ऐक ना, हं?
नाही तुम्ही नाही,
बाकीचे पैसे काय केले?
कोणचं काय पैसे कप राहतो का?
मी ना तुझंही नाव सांगते बाळ्याला आणि यांचं नाव
ऐक
आ, ताई ताई ऐ- ऐका ना, मा- माझ्या नवऱ्याला काही सांगू नका, माझ्या
संगीला सांगते, आणि तुम्ही घरी चला.
ऐक ना, ए
मी काय म्हणतो, हे काम कर, तो नवऱ्याने येऊ तो माय बायको तो हान मार कर, आपण लगेच हातच लावू पळून.
नवऱ्याला काही सांगू नका. हा चल आपण
हा.
पा
शरम आहे का
पळून जाऊ.
पाहिलं का पाहिलं
काय तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही आमचं जातो पळून.
पाहिलं का?
त्यांनी? शरम लाज सोडलं, तुम्ही का बरं सोडल्या?
खरंच नाही, खरंच माझं काही नाही, मी ऐक ना, बघलं होतं मी, पण माझं काहीच नाही झालं.
तुमची सोडली का लाज शरम? तुम्ही आता कोर्टात चला, चला कोर्टात.
ए ऐक ना, काजल ऐक ना, ए काजल दोन दोन मिनटं ऐक तसं ऐक, वाटत नको ना, ऐक ना, मी ऐकलो होतो, मी आता नाही करणार काही असं, तू तुझी शपथ नाही काय करणार, नाही काय करणार
नाही कोर्टात नाही, कोर्टात जायचं. कोण ऐकलं ते लाज शरम आहे माझी शपथ नका घेऊ, मला मारता म्हणजे देवाघरी मला पाठवून तुम्ही अजून चाळे करायचे तुम्हाला.
नाही आता चल, नाही नाही कोर्टात नाही.
चल नाही तुम्ही कोर्टात चला आता डायरेक्ट.